Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
क्षेत्र विशेष करून जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुका आणि विधानसभा क्षेत्र, त्यातील काही लोक नेपाळला फिरायसाठी यात्री म्हणून गेले होते, काही देवदर्शनासाठी गेले होते आणि आज ते जात असताना तिथे तानाहुंग जिल्हा आहे नेपाळमध्ये आणि तिथे जाताना डोंगरावरून जावं लागतं, खूप कर्व आहे, वळण रस्ता आहे आणि तिथे बस जी उत्तर प्रदेशवरून त्यांनी घेतलेली होती ती बस पूर्ण त्या दरीमध्ये कोसळली. खाली नदी फ्लो खूप तीव्र आहे तिचा प्रवाह आणि त्या नदीमध्ये ही बस गेली आणि तिथे खूप लोक जखमी झाले. काही अजून 4 लोक तिथे मिसिंग आहेत. 9 लोकांना आता हॉस्पिटलाइज करण्यात आलेलं आहे. 12 लोकांना मिलिटरी तिथून काढलेलं, दुसऱ्याकडे दुसरीकडे शिफ्ट केलेलं आहे आणि 18 लोकांच्या बाबतीमध्ये अजून काहीतरी शंका आहे आणि मी सांगणार नाही की त्या 18च्या 18 त्या ठिकाणी काही मृत्यू झाला का काय, पण अजून आम्ही दिल्लीला एम्बेसीशी बोललो, आम्ही तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांशी बोललो, तिथले मिलिटरीचे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क झाला, पण अजून एक्झॅक्ट आकडा समोर येत नाही कारण ती दरीमध्ये खाली गाडी पडलेली आहे आणि तिथून जे यात्री आहेत अपघातग्रस्त झालेले त्यांना काढण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. पण आमचा संपर्क त्यांच्याशी आहे. तिथे कोणतरी गेलं पाहिजे आपल्याकडून, कारण तिथे सगळे इंज्युअर्ड आहेत आणि म्हणून इथून त्या तालुक्यातले आमदार आहेत आमचे संजय सावकारे, विधायक आहेत, MLA आहेत ते, आमचे अमोल जावळे जिल्हाध्यक्ष BJPचे, परीक्षित आमचे भुसावळ तालुक्याचे अध्यक्ष आहेत, हे 3-4 जण आता भुसावळहून इंदोर आणि इंदोरहून विमानाने त्या ठिकाणी निघालेले आहेत. मला वाटतं रात्री उशिरापर्यंत ते या स्पॉटवर पोहोचतील आणि जे सगळे अडचणीत आमचे लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी मदत करतील.
आपल्याला सांगतो. ये जो जिल्ह्याचं नाव आहे TANAHUN, Tanahun जिल्हा, गंदाकी राज्य, नेपाळ. तानाहुन जिल्हा, गंदाकी राज्य, नेपाळ. 43 लोक होते पॅसेंजर्स, त्याच्यामध्ये 41 पॅसेंजर प्लस 2 क्लीनर ड्रायव्हर, जसे एकूण 43 नागरिक. UP पासिंगची बस होती. UP पासिंगची बस नंबर आहे UP 53 FT, UP 53 FT 7623, 7623. ठीक आहे. त्याच्यामध्ये एकूण 43 पॅसेंजर होते. त्याच्यामध्ये ड्रायव्हर आणि क्लीनर दोन जण होते. 43 पॅसेंजर पैकी जो 39 लोक आहेत त्याला आयदर रेस्क्यू केलं या बॉडी त्यांचे सापडलेले. चार जण अजून मिसिंग आहे, म्हणजे त्यांची बॉडी या ते अगर जीवित असेल तर जीवित व्यक्ती सापडलेलं नाही. जो 39 आहे त्याच्या ब्रेकअप आहे. 12 लोकांना औषध उपचारसाठी काठमांडूला एअरलिफ्ट हेलिकॉप्टरच्या माध्यमातून एअरलिफ्ट करण्यात आलेलं आहे. नेपाळ एअरफोर्स, नेपाळ आर्मीनी एअरलिफ्ट केलेलं आहे. 9 पॅसेंजर्स असे आहेत त्यांच्या लोकल उपचार, लोकल हॉस्पिटलमध्ये उपचार म्हणजे चालू आहे आणि 18 लोक आहेत ते आयदर मायनर जखमी आहे या त्यांची बॉडी आहे आणि ते त्या जागेवर आहे. त्या ठिकाणच्या प्रशासन आणि नेपाळ आर्मीचे संपर्क आपली राजदूत जो आहे भारतीय राजदूत काठमांडूमध्ये त्यांचे आहे, त्यांच्याशी आणि आपले जो बिलकुल बॉर्डरवर जो जिल्हा आहे ते आहे महाराजगंज, उत्तर प्रदेश. महाराजगंज उत्तर प्रदेशच्या जिल्हाधिकारीशी बोलणं झालेलं आहे. त्यांच्याकडून नेपाळ, इंडो नेपाळ बॉर्डरला डीवायएसपी आणि प्रांत तर त्यांनी पाठवलेलं आहे, because उत्तर प्रदेशचे पण त्याच्यामध्ये किमान दोन जण आहेत. आणि त्याच्याशिवाय जसे सन्माननीय मंत्री महोदयांनी ब्रीफ केला, महाराष्ट्र शासनाकडून विभिन्न विभाग आणि यंत्रणा म्हणजे भारतीय राजदूतच्या माध्यमातून नेपाळ सरकार असेल अथवा आपले उत्तर प्रदेश सरकारचे जो काही आपत्ती व्यवस्थापन व जिल्हा प्रशासन असेल त्यांच्याशी संपर्क साधण्यात आलेला आहे आणि आदरणीय मंत्री महोदयांनी सन्माननीय आमदार महोदयाला पाठवलेला आहे.